श्रोते नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर अपर्णा बेडेकर यांचा ललितबंध चल हिमाचल भाग दुसरा.
गुरुपौर्णिमा होती. संध्याकाळची वेळ पुढे सरकली होती. प्रवास अखंड सुरूच होता. आकाशातलं मळभ, उंच डोंगररांगा यामुळे खूप शोधूनही चंद्र दिसलाच नाही. डोळे त्याला शोधत होते. काही वेळ गेला. अखेरची सूर्यकिरणं निरोपाचे रंग घेऊन परतत होती. सूर्यचंद्राचा हा लपंडाव सुरू असताना गाडी अनेक वळणं घेत होती. एक मोठं वळण पार केलं आणि आता समोर जे दृश्य दिसलं त्यांनी आम्ही सारे अक्षरशः थक्क झालो. आमच्यासमोर किन्नौर कैलास पर्वताची वीस हजार फूट उंच गेलेली पर्वतरांग होती. त्या रांगेतलं सर्वात उंच, नागफण्यासारखं दिसणारं, शुभ्र बर्फाने दिपवणारं असं कैलास शिखर अक्षरशः झळाळत होतं. त्याचं महाकाय रूप, त्याच्या शिरोभागावर रेंगाळणारा संध्याकाळचा प्रकाश, त्याचा तो नागफण्यासारखा आकार, त्याभोवती जटांसारखी रुंजी घालणारे ढग, बर्फ वितळून खाली वाहत येणारे शुभ्र पांढरे गंगा प्रवाह, इतक्यात त्याच्या माथ्यावर दिसलेला चंद्र, निशब्द शांतता दाटून आली. हिमालयात आल्यावर पहिलंच हिमशिखर दिसावं तेही किन्नौर कैलास. मी हात जोडले की नाही हेही आता आठवत नाही. डोळ्यातून वाहून गेलेल्या पाण्याने त्या महादेवाला अभिषेक मात्र झाला असावा. संधीप्रकाश परतेपर्यंत आमच्यापैकी कुणीही तिथून हलूच शकलं नाही. रात्र होत गेली. किन्नौर कैलासच्या अगदी समोर रेकांगपिओ या गावात आमचा होमस्टे होता. होमस्टे हा सुद्धा माझ्यासाठी कोरा करकरीत नवा अनुभव होता. आजवर देशापरदेशात मानांकित हॉटेलात किंवा एअरबीएनबी अपार्टमेंट्समध्ये आम्ही अनेकदा राहिलो होतो. त्यापेक्षा हिमालयात एका स्थानिक घरात राहणं हा अतिशय सुखद अनुभव होता. सुधांशू नावाचा इंजिनिअरिंग केलेला मुलगा आपल्या वडिलांच्या सोबत होमस्टे चालवत होता. घरातल्या स्वतंत्र खोल्या त्याने भाड्याने राहण्यासाठी दिल्या होत्या. हॉटेलसारखे नोकरचाकर नव्हते. सुधांशू आणि सारं कुटुंब मालक आणि चालक अशा दुहेरी भूमिकेत काम करत होते. घरात असाव्यात तशा उत्तम सोयी इथे होत्या. खाली डायनिंग हॉलमध्ये तीन मोठी टेबल्स होती. तो राहणाऱ्या कुटुंबांना आळीपाळीने बोलवत होता जेवणासाठी. सुधांशूकडे सतराशे साठ पदार्थांचं मेन्यू कार्ड नव्हतं. आपल्या घरी असतो तसा पोळी भाजी आमटी भात असा ठराविक मेन्यू होता. आईने केलेलं गरम गरम जेवण सुधांशू समोर आणून ठेवत होता. थंडीचा कडाका, त्यात दिवसभर झालेला प्रवास आणि सुधांशूचं आतिथ्य यामुळे आम्हाला जेवण मनापासून आवडलं. सुधांशूने हिमाचल प्रवासाचा एक ट्रॅव्हल ब्लॉग त्याच्या टीव्हीवर लावून ठेवला होता. येता जाता सगळ्यांना प्रवासातल्या टिप्स देत होता. पण गुलाबजामुन घ्या असा आग्रही एकीकडे करत होता. त्याचे बाबा बाहेरच्या वाहनांची व्यवस्था नीट होते ना ते पाहत होते. इतक्यात त्याची लहान बहीण हातातलं पुस्तक ठेवून आम्हाला पाणी वाढायला आली. सहज बघितलं तर ती सेपियन्स वाचत होती.
रेकांगपिओ आम्हा सोकॉल्ड शहरी लोकांच्या खिसगंटीतही नसलेलं, जवळपासच्या सिमला, कुलू, मनालीसारख्या नावलौकिक वाट्यालाही न आलेलं, पण किन्नौर कैलासच्या सान्निध्यात मशगूल असणारं एक नयनरम्य गाव आम्ही पाहिलं आणि त्या गावात नांदणारं एक कष्टकरी समाधानी कुटुंब पाहिलं. तिथली सतलज, वाऱ्याबरोबर प्रार्थना म्हणणारे तिथले प्रेयर फ्लॅग्स पाहिले. कोणाचं जग सुंदर, त्यांचं की आपलं? कोणाचं जग सुखी, त्यांचं की आपलं? कोणाचं जग समृद्ध, त्यांचं की आपलं? उत्तर तर स्पष्टच होतं, अर्थात त्यांचं. त्यांचं जग सुंदर, सुखी आणि समृद्ध.
CHAL HIMACHAL डॉक्टर अपर्णा बेडेकर यांच्या ललितबंधाचा दुसरा भाग आत्ताच आपण ऐकलात. निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे हिने आणि सादरकर्त्या नेहा खरे. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.